लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पैसे सुरक्षित ठेवायचे असतील किंवा नेहमीच फिक्स इन्कम मिळवायचे असेल किंवा पैशांची गरज पडल्यास पाहिजे त्यावेळेस पैसे उपलब्ध व्हावे याकरता बरेच लोक बँकेत फिक्स डिपॉझिट करतात. त्यासाठी वेगवेगळ्या बँकांचा पर्याय असतो. मात्र आपण पाहिलं तर बँकेचे फिक्स डिपॉझिट रेट हे दिवसेंदिवस वाढण्यापेक्षा कमी होताना दिसत आहे. मात्र महागाई काही कमी होण्याचं नाव घेत नाही, त्यामुळे पैशाची चणचण जाणवू लागते. मग अशा वेळी आपल्याला काय चांगला पर्याय असू शकतो ज्यामध्ये आपण गुंतवणूक केल्यास चांगला परतावा मिळू शकेल आणि पैसे देखील सुरक्षित राहतील? आणि त्याचे एकमेव उत्तर म्हणजे बॉन्ड्स. पण आता प्रश्न पडतो की बॉन्ड्स म्हणजे नेमकं काय, त्यामध्ये आपण कशा प्रकारे गुंतवणूक करू शकतो आणि परतावा पण चांगला मिळेल. तर आज आपण वेद समृद्धीचा भाग 2 या बातमीपत्रात बॉन्ड्सविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात क्वालिटी इन्व्हेस्टमेंट अँड सिक्युरिटीज नाशिकचे share market expert Salil Kelkar यांच्याकडून.
नमस्कार श्रोते हो, मी सलील केळकर वेद समृद्धीच्या या दुसऱ्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. पहिल्या एपिसोडमध्ये आपण शेअर सर्टिफिकेट डीमॅट अकाउंटमध्ये कसे जमा करायचे त्याच्याबद्दल डिटेल प्रोसेस समजून घेतली. आज आपण आपल्या सगळ्यांच्याच आवडतीचा म्हणजेच फिक्स्ड डिपॉझिट्स ह्या विषयावरती चर्चा करणार आहोत. आपण सगळे लोक फिक्स्ड डिपॉझिट्स का करतो, तर त्याची चार प्रमुख बेनिफिट्स आपल्याला हवे आहे. सर्वात पहिलं म्हणजे आपलं कॅपिटल हे आपल्याला सुरक्षित ठेवायचं आहे. दुसरं म्हणजे आपल्याला त्याच्यातनं कंटिन्युअसली एक फिक्स्ड इन्कम जनरेट करायचा आहे. आणि तिसरं म्हणजे आपल्या आडीनडीला आपल्याला कधीही जर पैशाची गरज लागली तर FD मोडून आपल्याला लगेच ती गरज भागवता येते. त्याच्यामुळे ह्या तीन प्रमुख गरजांसाठी आपण सगळे लोक FD करत असतो. पण अलीकडेच तुमच्या लक्षात आलं असेल की बँकांचे FD rate हे दिवसेंदिवस कमी होत आहेत आणि महागाई ही दिवसेंदिवस वाढते. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांनाच आता असं एक प्रॉडक्ट शोधायला हवं की ज्याच्यात बँक FDचे सगळे गुण तर आहेत, पण त्याचबरोबर ते आपल्याला भरपूर व्याज पण देत आहे. आणि असाच एक प्रॉडक्ट म्हणजे बॉन्ड्स. बॉन्ड्स हे गव्हर्नमेंट बॉन्ड्स आणि कॉर्पोरेट बॉन्ड्स अशा दोन प्रकारचे असू शकतात. गव्हर्नमेंट बॉन्ड्स हे traditionally central government, state government आणि म्युन्सिपल कॉर्पोरेशन्स ह्यांच्याकडनं इश्यू केले जातात. ह्याच्यात आपल्याला हायेस्ट सिक्युरिटी मिळते, कारण की आपण आपला पैसा डायरेक्ट सरकारकडेच जमा केलेला असतो. बॉन्ड्सचाच दुसरा प्रकार म्हणजे कॉर्पोरेट बॉन्ड्स. कॉर्पोरेट बॉन्डमध्ये आपल्याला तीन पर्याय उपलब्ध असतात. सर्वात पहिला बँक बॉन्ड्स. सगळ्याच्या सगळ्या नॅशनलाइज बँका ह्यांनी बॉन्ड इश्यू केलेले आहेत आणि आपण जर नॅशनलाइज बँकांचे बॉन्ड घेतले तर बऱ्याचदा आपल्याला बँक FDपेक्षा अर्धा ते 1% जास्ती व्याजदर मिळतो त्याच बँकेकडून.
दुसरं म्हणजे PSU bonds. सगळ्या सरकारी कंपन्यांनी सुद्धा पब्लिककडनं पैसे उचललेले आहेत आणि त्यांना बॉन्ड्स इश्यू केलेले आहेत. ह्या बॉन्ड्सचा व्याजदर हा एकदम कॉम्पिटेटिव्ह असतो आणि बँकेपेक्षा बऱ्याचदा 1 ते 2% जास्तीसुद्धा असतो. आणि तिसरा म्हणजे परपेच्युअल बॉन्ड्स. परपेच्युअल बॉन्ड्स हे ट्रॅडिशनली प्रायव्हेट बँका आणि फायनान्स कंपन्यांकडनं इश्यू केले जातात. परपेच्युअल बॉन्ड्सला मॅच्युरिटी डेट नसते, हे बॉन्ड्स कायमस्वरूपी व्हॅलिड आहेत. मग ह्या बॉन्डची जर आपण बँक FDशी कंपॅरिझन केली तर आपल्याला 5 प्रमुख मुद्दे लक्षात येतील. सर्वात पहिला म्हणजे व्याजदर. बँकांचे सध्याचे व्याजदर हे 6 ते 8 टक्क्याच्या दरम्यान आहेत आणि सध्याचे बॉन्डचे व्याजदर हे 8 ते 12 टक्क्याच्या दरम्यान आहेत. त्याच्यामुळे बॉन्ड खरेदी केल्यास आपल्याला निश्चितच जास्ती व्याज मिळतं. दुसरं म्हणजे सेफ्टी. बँकेत FD केल्यास फक्त 5 लाख रुपयापर्यंतची रक्कम ही इन्शुअर्ड केलेली आहे, पण सिक्युअर्ड बॉन्ड खरेदी केल्यास संपूर्ण रक्कम ही गॅरंटीड आहे, सुरक्षित आहे. तिसरं म्हणजे लिक्विडिटी. आपण बँक FD आधेमध्ये मोडू शकतो, पण तसं केल्यास आपल्याला बँकेकडून पेनल्टी किंवा चार्जेस लावले जातात. हेच बॉन्ड्स मार्केटमध्ये लिस्टेड असल्यामुळे आपण ते कधीही सेकंडरी मार्केटला विकू शकतो, आपले पैसे मोकळे करू शकतो आणि आपल्याला त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं चार्जेस किंवा ब्रोकरेज देण्याची गरज नसते. पुढचा मुद्दा म्हणजे क्रेडिट रेटिंग. आपण जेव्हा कुठल्याही बँकेत FD करतो तेव्हा त्या बँकचा परफॉर्मन्स ॲक्च्युली कसा आहे, त्या बँकचं सेफ्टी कशी आहे हे आपल्याला कळायला काहीही मार्ग नसतो. पण आपण कुठल्याही बॉन्डमध्ये जेव्हा गुंतवणूक करतो तेव्हा एक्सटर्नल रेटिंग एजन्सीजकडनं त्या बॉन्डचा, त्या कंपनीचा पूर्ण डिटेल स्क्रुटिनी केली जाते आणि त्यांना एक रेटिंग दिलं जातं आणि त्या रेटिंगच्या आधारावर आपण ठरवू शकतो की हा बॉन्ड आपल्यासाठी किती सुरक्षित आहे, आपण हा घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला पाहिजे. सध्या उपलब्ध असणारे सर्वात लोकप्रिय बॉन्ड्स जर बघायचे झाले तर आपल्याला Meghalaya state government bonds, Uttar Pradesh state government bonds, Andhra Pradesh state government bonds असे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. ह्या बॉन्ड्सचा व्याजदर हा 9% पर इयर एवढा उत्तम आहे आणि हे व्याज आपल्याला क्वार्टरली मिळणार आहे. त्याच्यामुळे दर 3 महिन्यांनी आपल्याला पैसे मिळत राहतात आणि आपले बॉन्ड्स आपल्या डीमॅट अकाउंटमध्ये आपल्या डोळ्यासमोर सुरक्षित राहतात. अशाच प्रकारे नवनवीन बॉन्ड्सची माहिती मिळवण्यासाठी, त्यांच्यात गुंतवणूक करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी लवकरात लवकर आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.